नमस्कार. उन्हाळा आला की अनेकांना तळपायाची आग होणे, हातापायांची किंवा डोळ्यांची जळजळ होणे अशा तक्रारी होतात. अनेक रुग्ण म्हणतात की फरशीवर पाय ठेवले की थंड वाटते किंवा रोज रात्री थंड पाण्यात पाय बुडवले तरच आग कमी होते. पण हा झाला वरवरचा उपाय. नेमकी हातापायांची आग का होते, शरीरातील उष्णता का वाढते आणि त्यासाठी काय उपाय करायचे हे आपण पाहणार आहोत आजच्या युट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वप्रथम पाहू या तक्रारी मागची कारणे, म्हणजे शरीरातली उष्णता का बरं वाढते. त्यासाठी महत्त्वाचे चार मुद्दे आहेत: ऋतू, आहार, विहार आणि कोणते विशिष्ट आजार. पहिला मुद्दा आहे ऋतू. उन्हाळा किंवा ग्रीष्म ऋतू सुरू झाला की नद्यांमधले पाणी आटते, झाडे सुकून जातात, वैशाखामध्ये सर्वत्र रखरखीतपणा येतो. तसाच परिणाम आपल्या शरीरात होतो. शरीरातला ओलसरपणा किंवा द्रवभाग निसर्गाच्या उष्णतेमुळे कमी होतो आणि शरीरात आग होऊ लागते. वाग्भटाचार्य ग्रीष्म ऋतूचे वर्णन करताना म्हणतात, तीक्ष्णांशु अतितीक्ष्णांशु ग्रीष्मे संक्षिपती वयत प्रत्यहम क्षीयते श्लेष्मा तेन वायुश्च वर्धते. म्हणजे ग्रीष्म ऋतूमध्ये सूर्य आपल्या अतितीव्र किरणांनी पृथ्वीचा रस शोषून घेतो, म्हणून कफ कमी होतो आणि वात वाढतो. दुसरा मुद्दा आहे आहार. अर्थात शरीरात उष्णता वाढवणारा आहार हे महत्वाचे कारण. म्हणजे कोणकोणता आहार, तर तिखट, खारट आणि आंबट या तीन चवींच्या आहारामुळे उष्णता वाढते. खूप तिखट चमचमीत पदार्थ आवडणाऱ्या लोकांच्या रक्तातली उष्णता वाढते. याशिवाय खूप जास्त प्रमाणात चहा, कॉफी असे पदार्थ शरीरातले पित्त वाढवतात आणि रक्तदुष्टी करतात. तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ शरीरातले पित्त वाढवतात. त्याशिवाय इतर आवश्यक घटकांचे किंवा न्यूट्रिएंट्सचे शरीरातील शोषण देखील यामुळे मंदावते. आहारात खूप जास्त प्रमाणात मीठ, साखर आणि तेल हे जात असेल तर शरीरातले पाण्याचे संतुलन बिघडते, कारण हे सर्व हायग्रोस्कोपिक आहेत, शरीरातील पाणी शोषून घेणारे आहेत. त्यामुळे शरीरात कोरडेपणा निर्माण होतो आणि अशा समस्या निर्माण होऊ शकतात. काही लोक पाणीच खूप कमी पितात. अर्थात पाण्याचा अतिरेक करणे आयुर्वेदानुसार अपेक्षित नाही, पण योग्य प्रमाणात तहान लागल्यावर ऋतू आणि जीवनशैलीला अनुसरून योग्य प्रमाणात पाणीच पिले नाही तर अर्थात शरीरातील उष्णता नक्की वाढणार. कुठल्याही प्रकारचे अल्कोहोल किंवा तत्सम ड्रिंक्स यामुळे देखील शरीरातली उष्णता नक्की वाढते. यकृतावर अधिक ताण येतो, रक्तदुष्टी होते आणि परिणामी शरीरात उष्णता वाढते. तिसरा मुद्दा आहे विहार, म्हणजे थोडक्यात आपली जीवनशैली. यातले दोन महत्त्वाचे मुद्दे म्हणजे आपले दिवसभरातले काम म्हणजे दिनक्रम आणि दुसरा मुद्दा म्हणजे झोप. ज्या लोकांना दिवसभर उभे राहून काम करावे लागते किंवा ज्यांचे वजन जास्त आहे, पायात दिवसभर वर्किंग शूज किंवा कठीण पादत्राणे घालावी लागतात, अशा लोकांना पायाची आग होते. उष्णतेजवळ म्हणजेच फर्नेसजवळ, भट्टीजवळ काम करणारे कामगार, हॉटेलमध्ये स्वयंपाकघरात काम करणारे आचारी आणि इतर कामगार यांच्यातही शरीरातली उष्णता आणि कोरडेपणा वाढलेला असतो. दिवसभर उष्णतेच्या संपर्कात राहिल्यामुळे शरीरातील मृदूपणा, स्निग्धपणा कमी होतो आणि कोरडेपणा वाढतो. त्याचा परिणाम म्हणून शरीरात उष्णता जाणवते.
यानंतर व्यवसायामुळे किंवा विनाकारण कोणत्याही वयाच्या लोकांनी अनावश्यक जागरण केले तर शरीरातला वात आणि पित्त वाढतो. निद्रा म्हणजे झोप, याला आयुर्वेदात धात्री म्हणजे शरीराचे किंवा जीवनाचे धारण करणारी असे म्हटले आहे. आधुनिकदृष्ट्या जेव्हा जैविक घड्याळ किंवा सर्कॅडियन सायकल आपण जागरण किंवा झोपेच्या अनियमित वेळांमुळे बदलून टाकतो, त्याचा परिणाम शरीरावर वेगवेगळ्या प्रकारे होतो. उन्हाळ्यात किंवा आधीच जेव्हा शरीरातली उष्णता वाढलेली असते तेव्हा जागरण केले तर त्याचा परिणाम हातापायांवर, डोळ्यांवर जास्त प्रमाणात होतो. यानंतरचे कारण आहे काही विशिष्ट आजार, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचा आजार आहे मधुमेह. हातापायांची जळजळ होणे हे मधुमेहाचे एक महत्त्वाचे लक्षण आहे. दुसरे आहे हायपोथायरॉइडिझम. तिसरे बी ट्वेल्व कॉम्प्लेक्स या व्हिटॅमिनची कमतरता निर्माण झाल्यामुळे होणारी हातापायांची आग हे अगदी सर्रास आढळणारे लक्षण आहे. याशिवाय शरीरात युरिक ॲसिड वाढले तर त्यामुळे देखील हातापायांची जळजळ होते. हायपरटेन्शन म्हणजे बीपीमुळे होते. आता पाहूया या समस्येसाठीचे उपाय. त्यातही आहार आणि विहार हे दोन महत्त्वाचे मुद्दे. आहारात काय टाळायचे तर ज्या कारणांनी ही समस्या निर्माण होते म्हणजे चहा, कॉफी, तंबाखू, अल्कोहोल, तेल, साखर, मीठ यांचा अतिरेक हे सर्व टाळायचे. आणि काय घ्यायचे तर आपल्या किचनमध्ये किंवा रोजच्या वापरात असणाऱ्या काही घरगुती औषधांमध्ये देखील या समस्येसाठी उत्तम उपाय सापडतात. जसे कोथिंबीर किंवा धणे. रोज कोथिंबीरीचा रस पोटातून घेणे किंवा लावणे या दोन्हीचा उपयोग होतो. किंवा धणे एक कप पाण्यात रात्री भिजवावे, सकाळी उकळून गाळून ते पाणी प्यावे, असेच सकाळी भिजवून रात्री ते पाणी प्यावे. याचप्रमाणे जिऱ्याचे पाणी देखील उपयुक्त होते. यानंतर आहे दुर्वा ही महत्वाची वनस्पती. ही या तक्रारीत खूप छान काम करते. दुर्वांचा रस पोटातून घेणे, दुर्वा सिद्ध घृत म्हणजे औषधी तूप पोटातून घेणे किंवा दुर्वांचा रस लावल्यामुळे देखील उष्णता तत्काळ कमी होते. दुर्वा या बहुगुणी वनस्पतीविषयी या चॅनलवर सविस्तर व्हिडिओ आलेलाच आहे. जिज्ञासूंनी अधिक माहितीसाठी हा अवश्य पाहावा. कोहळा किंवा कुष्मांड हा देखील खूप उत्तम उष्णता शामक आणि रक्तप्रसादक आहे. पित्त आणि उष्णता त्वरित कमी करणारा कोहळा उन्हाळ्यात सर्वांच्याच आहारात असायला हवा. मधुर रसाचा शीतगुणाचा कोहळा रस किंवा भाजीच्या स्वरूपात आहारात समाविष्ट करणे यामुळे उष्णता वाढत नाही आणि वाढलेली उष्णता कमीही होते. आणखी असेच त्वरित उपयुक्त औषध म्हणजे चंदन. जर खरे अगदी अस्सल चंदनाचे खोड मिळाले तर ते उगाळून त्याचे गंध उपाशीपोटी एक चमचा घेतले तर अगदी तीन दिवसात पायांची डोळ्यांची आग कमी होते. पण हे मिळणे सध्या फार अवघड आहे. चंदनाच्या नावाखाली दुकानात चंदनाचे सेंट मारलेले काड्या मिळतात, पण ते अर्थात अस्सल असणे फार अवघड आहे. सोपी आणि स्वस्त, सर्वांना सहज उपलब्ध होणारी आणखी एक वनस्पती म्हणजे कोरफड. यकृतावर अतिशय उत्तम काम करणारी कुमारी म्हणजेच कोरफड सकाळी एक चमचा याचा गर तूप आणि कोमट पाण्याबरोबर घेतला तर उष्णतेच्या, पचनाच्या आणि इतरही अनेक तक्रारी कमी होतात. हळद देखील यासाठी अशीच एक महत्त्वाची औषधी आहे. रक्तशुद्धी करणारी, शरीरात अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल काम करणारी हळद त्वचा विकार, त्वचेची आग होणे, खाज येणे अशा सर्व विकारात उपयुक्त असते. याची देखील माहिती आपण सविस्तर पाहिलेली आहेच.
ग्रीष्म ऋतूत वाग्भटाचार्यांनी उष्णता कमी करण्यासाठीचा आणखी एक सोपा उपाय सांगितला आहे. भाजलेल्या सातूचे पीठ करून खडी साखर घालून ते घेतले तर शरीरातील उष्णता आणि कोरडेपणा दोन्ही लगेच कमी होते. याशिवाय आहारात श्रीखंड, ताजे ताक, सरबत, धणे जिरे यांचे सरबत किंवा कैरीचे पन्हे, उसाचा रस, ओला नारळ, खजूर यांचा समावेश उष्णता कमी करण्यासाठी करावा. पण फ्रीजमधले पाणी, आईस्क्रीम, कोल्ड ड्रिंक्स हे मात्र टाळावे. यामध्ये अतिरिक्त साखर जाते. शिवाय कृत्रिमरित्या थंड केलेल्या पदार्थांनी तहान भागत नाही, शरीराचे पोषण होत नाही. म्हणून तात्पुरत्या थंडाव्यासाठी असे पदार्थ घेणे मात्र टाळावे. मनुका, त्रिफळा अशी काही औषधे देखील शरीरातील पित्त हळुवारपणे कमी करतात आणि शरीर घटकांना बळ देण्याचे काम करत असतात. म्हणून आग होणे किंवा जळजळ होणे यासाठी हा उत्तम उपाय आहे. अगदी थोड्या प्रमाणात कधीतरी आग होत असेल तर केवळ मनुका, त्रिफळा चूर्ण यांनी एक अल्प विरेचन घेतले की या तक्रारी लगेच कमी होतात. याशिवाय विहार म्हणजे बाह्य उपचार करता येतात ते कोणते? तर दिवास्वाप म्हणजे दुपारी झोपणे आयुर्वेदानुसार निषिद्ध आहे. पण ग्रीष्म ऋतूमध्ये शरीरातील कफदोष कमी झालेला असतो, उष्णता वाढलेली असते, त्यामुळे थकवा येतो. म्हणून दुपारी जेवणानंतर दोन तासाचे अंतर ठेवून थोडी झोप घेतली तर या ऋतूतला थकवा किंवा उष्णता कमी होते. म्हणून जागरण टाळावे आणि दुपारच्या वेळी बाहेर न जाता थोडी विश्रांती घ्यावी असा याचा अर्थ. दुसरा बाहेरचा उपाय म्हणजे पादाभ्यंग. रोज रात्री औषधी तेल किंवा तूप यांनी तळपायांची मालिश केली तर त्याचा फायदा केवळ तळपायांना नाही तर डोळे, डोके आणि इतर अवयवांनाही नक्की होतो. फार सोपा परिणामकारक उपाय आहे. ज्यांना फारच आग होते पायांची त्यांनी कैलास जीवन, शतधौत घृत यांनी रोज रात्री पादाभ्यंग अवश्य करावा. आणखी एक उपचार म्हणजे अवगाह, म्हणजेच पाय औषधी काढ्यामध्ये बुडवून ठेवणे. यासाठी चंदन, वाळा, मंजिष्ठा यापैकी कुठल्याही वनस्पतीचा काढा वापरता येतो किंवा कडुनिंबाचा रस, कोरफडीचा गर, कोथिंबीरीचा रस अशा कुठल्याही रसामध्ये पाय दहा ते पंधरा मिनिटे बुडवून ठेवले तर त्याने हातापायांची आग, डोळ्यांची आग आणि शरीरातील एकंदर उष्णता लवकर कमी होते. त्याचबरोबर वेगवेगळ्या औषधी द्रव्यांचे लेपन देखील करता येते. यासाठी धनेपूड, मुलतानी माती, चंदन, मंजिष्ठा अशा औषधी द्रव्यांचा हातापायांना लेप करता येतो. ज्यांना पायांची आग होते आणि पायावर सूज येते अशा लोकांनी रात्री दहा पंधरा मिनिटे पाय भिंतीवर किंवा खुर्चीवर वरती ठेवावे. त्यामुळे पायाकडे होणारा रक्तप्रवाह, दिवसभर येणारा ताण कमी होतो आणि पायांची आग, वेदना किंवा सूज कमी होते. आयुर्वेदानुसार अनेक व्याधींचे उपलक्षण म्हणून तळपायांची किंवा शरीराची आग होते. व्यक्तीला आतून शरीरात उष्णता वाढली आहे हे जाणवत राहते. अर्थात याचा अर्थ शरीरातले पित्त, वात हे दोन दोष प्रमाणाबाहेर वाढले आहेत. त्यासाठी मुळापासून उपचार म्हणजे त्या व्याधीची औषधे घ्यावी लागतात आणि पंचकर्मांपैकी सर्वात महत्त्वाचा आणि परिणामकारक उपचार म्हणजे शास्त्रशुद्ध रीतीने विरेचन घ्यावे.
ग्रीष्म आणि शरद या दोन ऋतूत शरीरातली उष्णता नैसर्गिकरित्याच वाढते, म्हणून प्रतिबंधक म्हणजे या ऋतूमधल्या व्याधी किंवा समस्या निर्माण होऊ नयेत म्हणून या दोन ऋतूत विरेचन आणि वमन अशा पंचकर्मांचा निर्देश आयुर्वेदाने केला आहे. स्वस्थ व्यक्तीने देखील उन्हाळ्यात किंवा ऑक्टोबरमध्ये उष्णता वाढू नये म्हणून आधीच विरेचन वमन करून शरीर शुद्धी करायला हवी. आणि ज्यांना वारंवार उष्णतेचे विकार होतात त्यांनी दरवर्षी उन्हाळ्यात किंवा ऑक्टोबरमध्ये असे काही पंचकर्म वैद्यांकडून करून घ्यायला हवे. त्यामुळे शरीर वर्षभर स्वस्थ राहते आणि असे ऋतुजन्य विकार होत नाहीत हे अगदी नक्की. तर हे झाले आहार, विहार आणि औषधी उपाय. हे सर्व उपाय परिणामकारक आहेत. पण जेव्हा कोणता आजार आहे, मधुमेह, थायरॉइड किंवा हिमोग्लोबिन कमी आहे, बी ट्वेल्व कमी आहे, अशा वेळी मात्र त्या आजारासाठीचे स्पेसिफिक उपचार घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर आज आपण काय काय पाहिले? उष्णता वाढण्याची किंवा हात, पाय, डोळे यांच्यामध्ये दाह होण्याची वेगवेगळी कारणे आणि त्यासाठीचे सोपे उपाय. आशा आहे की तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.